नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल अतिशय सुंदर चारोळ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्राचा साज तू, रणरागिणीचे रूप तू. महाराष्ट्राचा साज तू, रणरागिणीचे रूप तू, अंधारल्या समाजासाठी तेजस्वी किरण तू. स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ माता. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, वीरकन्या वीरपत्नी जिजाऊ राजमाता, त्यांच्या उदरी जन्मा आला महाराष्ट्राचा भाग्यविधाता. पेचप्रसंग आला तरी जिजाऊ डगमगल्या नाहीत. पेचप्रसंग आला तरी जिजाऊ डगमगल्या नाहीत. संकटाचा सामना केला, नुसती चिंता केली नाही. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जातीधर्म. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जातीधर्म. सर्वधर्म समभाव हेच तिचे कर्म. जननी मराठा साम्राज्याची सारुनी बाजूस राजघराणी. जननी मराठा साम्राज्याची सारुनी बाजूस राजघराणी. जनतेच्या खऱ्या न्यायाखातर लढा लढली ही रणरागिणी. एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट झाली. स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट झाली. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तसेच शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.